मित्रांनो, माझं नाव आहे राहुल गवई आणि तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपण शेतात आलेलो आहे. हे पहा पेटी आपली, ही पेटी, या पेटीतून आपल्याला पाण्याचा जार काढायचा होता, पण असं वाटतंय की जार आपला बाहेरच निघेले. हे पहा, तुम्हाला दाखवतो मी पाणी प्यायसाठी. हे हे जार आहे, पाणी काढायचा जार. अरे याच्यात पाणी आहे. तर मित्रांनो, पहिलंच कोणतरी पाणी काढलं हिच्यात, लई दिवस झाले काय. अरे मुंगळा मरतो काय हिच्यात. तर मित्रांनो हे पहा, याच्यात एक मुंगळा आहे, त्याला आपण रे आपण त्याला सोडून देऊया, <laughs> म्हणजे दिलं सोडून. मुंगळा नाही हिच्यात आता, नाही नाही मुंगळा नाही, मुंगळ्यान बी कंटेंट दिलं मित्रांनो आज आपल्याला, बस झालं. आणि आज आपण पाणी काढणार आहोत या दोरीनं. आणि हे आपला हरभरा, आपला जो हरभरा आहे तो, अरे पाय पायाचा आवाज येत आहे मित्रांनो या पा आपल्या याच्यामुळे, त्या पाण्यामुळे पाणी गळती झाली. आता आता हे जो ग्रीष्म ऋतू आहे, म्हणजे सर्दी आता संपली, हिवाळा पंधरा तारखेनंतर सर्दी हा विंटर सीझन संपणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे शरद ऋतू. शरद ऋतूमध्ये म्हणजे आपला मराठी ऋतू आहे, पण याला इंग्लिशमध्ये समर म्हणतात, म्हणजे उन्हाळा. हे पहा, आपला जो हरभरा आहे तो पूर्ण पके पूर्ण साईडला पकलेला आहे, जिकडं पहा तिकडं पकलेला आहे. आणि मी चालत आहो तर मग पायाला बी आम लागत आहे. हे पहा, मग चप्पल बी अशी पांढरी झाली. हे पहा, असा हा या साईडला पाणी कमी पडलं वाटतंय, कारण लवकरच भुरका झाला हरभरा. आणि त्या साईडला हिरवा आहे. आणि हे स्प्रिंकलरचं पाणी आज थांबून दिलं पप्पानी. पप्पा म्हणे राहू दे आता, जे येईन ते येईन, पाहू पुढच्या वर्षी त्याच्यात टाकायचा का नाही हरभरा. त्यासाठी आज मी शेताची पाहणी करण्यासाठी आलो होतो. कसं काय आपला हरभरा काही उत्पन्न निघते का नाही यावर्षी, हे काय यावर्षी यावर्षी आपल्याला नुसतंच हरभरा सोंगून घेणं आहे. नाही नाही, हिरवंगार आहे काही काही ठिकाणी, काही काही ठिकाणी लागला आहे, काही काही ठिकाणी नुसते घाटे ओपळे. आणि काय मग इकडं हिरवा हरभरा, या साईडला जमके येले हरभरा. हे पहा हरभरा, हरभराच हरभरा, हिरवागार हरभरा. आपला कोणता जातीचा हरभरा आहे? दिग्विजय, दिग्विजय जातीचा हरभरा आहे आपला. हे पहा, हे पाहू शकता, हे सहा बिघा जमीन आहे. सहा बिघा म्हणजे दोन एकर. बिघा म्हणजे बिघा म्हणजे बिघा म्हणजे जमीन लय वाढती. एक बिघा म्हणजे आपलं तीन बिघा म्हणजे एक एकर, आणि दोन एकर म्हणजे सहा बिघा. पहा बरं, शिकले का तुम्ही? आपलं जे हरभरा आहे ते अर्ध कुठं मोठं कुठं मोठं, त्याला आपल्या मराठी भाषेत काय म्हणतात, कुठं मोठं कुठं मोठं आलं आहे टकलं. आणि काही ठिकाणी हिरवंगार आहे. आणि हे आपलं विहिरीवालं वावर, आपली मोठी आई जी पाणी पाहत आहे विहिरीचं किती आहे.
तर पाहता पाहता आपण जाऊया मोठे बाबाकडे. मोठे बाबाकडून चांगलं कंटेंट घेऊ. आपल्याला कंटेंटच पाहिजे मित्रांनो, कारण आपलं चॅनल बिना कंटेंटशिवाय चालत नाही. आणि कंटेंट भेटलं नाही म्हणल्यावर आपलं चॅनल कसं टिकन. हे पहा, लय दुष्काळ आला आहे हरभऱ्यावर. असं वाटतंय उद्या परवा सोंगून न्यावं, पण पूर्णतः आलं नाही. हे पहा, असं पाहिजे हरभरा हिरवगार गारीगार. याला मी तीन पाणी दिले आणि हे शेवटचं चौथं पाणी होतं, म्हणून हे हरभरा हिरवगार आहे काही काही ठिकाणी. हे पहा, आणि याच्यात गाजर गवत तर लयच वाढलं, कमीत कमी टोंगळ्याच्या वरी जाऊ राहिलं तिथं. जाऊ द्या, ते तो आपला काही विषय नाही. हे पहा, ह्या साईडला खडकाळ भागात, खडकाळ जमीन नाही, पण हे मुरुम टाकेले आपण विहिरीचा, म्हणून तसं झालं ते. आणि तुम्ही आपला मराठी व्हिडिओ कुठं कुठून पाहता, कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून पाहता, महाराष्ट्राच्या का बाहेर देशातून पाहता, हे कमेंट करून सांगा. ही शेती आहे आपल्या मोठ्या बाप्पाची, त्यांनी टाकलेला आहे गहू लोकवनचा. हे पहा, हिरवागार गहू होता, आता थोडाफार कलर चेंज केला आहे त्यानं, बदलला आहे चेंज. हे पहा, पाहू शकता तुम्ही, असा गहू आहे त्यांचा. हे पहा, तुम्हाला one X, two X, three X, four X आणि वन एक्स. तर असा डोलत आहे हवेच्या दिशेने गहू. आणि हे पहा मँगो आंबा आपला, आंब्याला बी मोहर लागलेला आहे. मोहर म्हणजे फुलोरा लागलेला आहे त्याला, मोहर म्हणजे त्याला इन्फ्लोरेन्सेस म्हणतात. तर ह्या हा व्हिडिओ आपला. हे पहा, हे हे हरभरा आपल्या मो मोठे पप्पाचा आणि हा आहे आपला हरभरा. आपला हरभरा तर आला पुरा, येऊच राहिला म्हणा. त्याचे अजून घाटेच घाटे भरू राहिले हळू हळूहळू. त्या हरभऱ्याला पाणी नाही भेटलं मित्रांनो, त्यामुळं असा झाला हा. याला एक तातडीनं पाणी देणं लागतंय, तेव्हा हा हरभरा येतंय. आणि हेच ते झाड मित्रांनो, त्याला आपण परवाच्या व्हिडिओमध्ये पाणी टाकलं होतं या बॉटलमधून. कुठे गेली ती बॉटल? दिसती का नाही बॉटल? बॉटल नाही मित्रांनो इथं आता. आता काय करावं, त्याला पाणी आपण दुसऱ्या वेळेस टाकू. चला आपल्या मोठे बाबाकडून कंटेंट घेऊ, म्हणजे मोठे बाप्पाकडून कंटेंट घेऊ. काही नवीन काय टाकायचं आहे हरभऱ्यात, काय काय नाही घ्यायचं, म्हणजे हा हरभरा कसा सुधरायचा याच्याबद्दल काहीतरी माहिती घेऊ. आपल्याला नाही सुधरायचा म्हणा, पण त्याला सुधरायचा.
त्या इथले पाईप रिकामी आहे का?
हा पाईप कोणते
पाईप हे
पाईप?
तिकडं पाईप पाहिजे ते पण या म्हणे द्या पाणी, पण पाणी पाईप आणा म्हणे.
हे पहा, आपल्या जे आंब्याच्या झाडाला फुलोरा लागला आहे.
त्या विहिरीला आहे का पाणी पियासारखं?
अहो हे गेलं ना हरभरा कामाती माती
त्याला काहीच नाही येत तर वाळणार हे आता.
तसंच वाळणार रे. खरंच काय
त्यासाठी एक पाणी द्यायचं.
एक पण द्यायचं का? थैली गेली लटकेली आंब्याला मस्त. आंबा येतोय की नाही यावर्षी?
येऊ राहिलाय
जरा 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 फुटलाय रे.
बंदा फुटणार आहे. त्याची तोड व्हायला तो जास्त फुटला पाय पलीकडे टांग.
पलीकडली डांग. हाव
हे तोडायला तोडील नाही म्हणून हे फुटलं नाही.
हां हां तोडून टाका.
तोड पाहिजे आ झाडाला.
हाव तोडून टाका, तोडून टाका, सारा सारा आंबा संपून टाका. ये री काय कामी नाही देव.
हे शेटके आणावं लागतात.
शेंडके का? हा हो ते शेंडे आणा, काही कामी नाही, तिथं कोण जात नाही.
वर जाता येत नाही, पडला तर मेला.
पडला तर मेला डायरेक्ट. अहो आंबा आंबा किती मोठा आंबा.
असं तोंड असं तोंड असं तोंड
ह्या आंब्याहून मी या झाडाहून त्या नाही या डांगीहून त्या डांगीवर असा पळत जा जाव. पण आता काय डांगीच तोडून टाकल्या मोठे बाबानं. हे पा या डांगी होत्या त्या. अहो ना हे जे हरभरा आहे हे हरभरा डायरेक्ट कामातून गेलंय.
चौदा कोणाच्या हातात चौदा कोणाला हातात ते
हे पा. पण आता पाणी दिलं तर येईन म्हणा ते, तसं काही नाही. चला आता मोठे बाबा आपले. गहू जमला बाबा तुमचा
नाही काय नाही, कतलं कतलंच हे लोकांच्या लय राठाले वांबे तो कोणते आहेत रे?
पतलं पतलं जे. हा अजित अजित सीड अजित मग औरंगाबाद.
हां हां तेच पाहिजे. हे काय कामाचं नाही जायचं. मी पेरलं पण उलट झालं मग.
हो ना. तर मित्रांनो आपण लहानपणी या झाडावर जा जात असो, म्हणजे मी जात असे आणि हे इकडून असं घसरगुंडी खेळत असे या या फांदीहून इथून असं असं यायचं आणि इथपर्यंत येत असे मी. हे बा इथपर्यंत आहे. आणि इकडं फार जास्त इन्फ्लुएन्सेस लागलेला आहे आंब्याचा. ह्या आंब्याच्या झाडापासून आपल्या लहानपणच्या ज्या आठवणी आहे त्या फारशा जुन्या आहे, पुष्कळ आहे. इथं पाय ठेवायचो आपण इथं आणि एक इथं, आणि असा इत तिथं धरायचो आणि वरी जायचो. आणि तुम्हाला मी दाखवू शकतो, पण सध्याच आता कसं एवढ्या वरी जाणं म्हणजे कठीण आहे आणि आपला व्हिडिओ पॉज करून जाणं आहे. व्हिडिओ जर बंद झाला तर मग डबल आपल्याला एडिट करता येत नाही. एडिट म्हणजे काइन मास्टर म्हणून टाकणं आणि ते बारा भानगडी करणं, ते जर पुन्हा लय तोटा आहे ना आपल्या व्हिडिओचा, हे खरं आहे ना. त्यामुळे इथलाच तुम्ही फुलोरा पाहून घ्या. वरी जाऊन आपण एखाद्या वेळेस व्हिडिओ बनवू रविवारी. आपले व्हिडिओ आपल्या वर्गातले बरेचसे मित्र पाहतात आणि ते म्हणतात व्हिडिओ जरा चांगले टाक, मराठी भाषेत जसे चांगले, जसे आत्ता बोलू राहिलो तसा मी. म्हणजे त्याला असं वाटतं की चांगली भाषा बोलाव, चांगली भाषा ना बोलाव त्या व्हिडिओमध्ये. त्याला वाटतं काही बी बोलाव आणि जरा हसायचं बोलाव.
तर मित्रांनो, आपल्या शेतात कोराटी पण उगती. हे पहा, हे जे जे दगड लावेल आंब्याच्या झाडाला बसायसाठी त्याच ठिकाणी कोराटी उगवणे आणि काशीफळ नाही सीताफळ, सीताफळ हे काशीफळच येते. तर हे आहे आपलं झाड आणि याच्यावर चढ चढायला फार मशक्कत लागते. आणि हे संवर्धित करून ठेवलं आहे आपल्या मोठे बाबांनी, नाही म्हणजे मोठे बाप्पा, मोठे बाबाच तोंडातून निघतंय, कारण लहानपणापासून आपण त्यांना मोठे बाबाच म्हणतो. तर चला, त्यांचं हे असं जे आहे हे आपली त्यांची शेती आहे हरभऱ्याची. आणि ते दररोज शेतात येतात, शेताची पाहणी करतात, तण गिन उपटून टाकतात. आणि बऱ्याचसं जे हे आपलं त्यांचा गहू आहे, गहू फार चांगला आहे यंदा. यंदा त्यांना तरी अंदाजे तीन सातक मन गहू भेटतील. हे मन गिनचा आकडा आपल्याला माहीत नाही. त्यानंतर
तुला सुट्टी आहे का बाळा उद्या?
आ काय
हां, उद्या सुट्टी आहे?
उद्या नाही सुट्टी, उद्या प्रॅक्टिकल आहे सकाळीच मग केमिस्ट्रीचं.
हे मला काय जोडू लागलो एकदा.
आ उद्या नाही सुट्टी, उद्या डायरेक्ट साडेपाचला येणार आहे मी,
मग परवाला का?
परवा परवा.
काय तू अभि जॉईंडर लागतं पंजाबचं पोरग, पंजाब म्हणे
तर हा व्हिडिओ आपण संपूया आणि भेटूया. हा वा जॉईंडर लागतंय,
तो जॉईंडर तिकडे चालू आहे का रिकामा आहे?
जॉईंडर नाही माझ्याकडं.
मग.
तर भेटूया पुढच्या व्लॉग्समध्ये. बाय दो मित्रांनो. हे आपलं झाड आणि हे आपले मोठे बाबा विचार करत पाणी द्यावं का नाही या वेळेला, तुम्ही सांगायला पाणी द्यायचं का नाही. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.